आज दोनशे सातवा शौर्य दिन आहे. राज्यभरातून हजारोंच्या संख्येनं भीम अनुयायी कोरेगाव भीमामध्ये दाखल झालेत. शौर्य दिनानिमित्त कोरेगाव भीमामध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवला गेलाय. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाकडून सुद्धा विविध व्यवस्था करण्यात आल्या. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि रामदास आठवले यांच्यासह इतरही दिग्गजांनी विजयस्तंभाला अभिवादन केलं.
bhimakoregaoची शौर्य ऐकल्यानंतर शौर्य गाथा, bhimakoregaoची ऐकल्यानंतर शौर्य गाथा, उंच होतो आमचा माथा. डॉक्टर babasahebambedkar आहे आमचा दाता, डॉक्टर babasahebambedkar आहे आमचा दाता. आणि जो बाबासाहेबांना विरोध करेल त्याला घालू आम्ही लाथा. आणि मी जाता जाता कोरेगाव स्तंभाला मी कोरेगाव स्तंभाला सलाम करतो जाता जाता. तर आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत शौर्याचा दिवस आहे.
एका दृष्टीने मी असं म्हणेन की हा जो संघर्ष आहे, bhimakoregaoचा संघर्ष जो आहे, फिजिकलरित्याने संपलाय असं मी त्या ठिकाणी म्हणेन, पण मानसिकरित्याने अजून चालू आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे असणारा हा, अ, मानसिक संघर्ष जोपर्यंत चालत राहील या देशामध्ये तोपर्यंत मला असं वाटतं की ज्या ज्या सिम्बॉल्स आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून लोकं त्याला असणारं अभिवादन करण्यासाठी, अ, येत राहतील.
तर विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी इथे आलेली आहे. मंत्री रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर या दिग्गजांनी सुद्धा विजयस्तंभाला अभिवादन केलेलं आहे आणि हजारोंच्या संख्येनं भीम अनुयायी इथे पुण्यात कोरेगाव भीमा या ठिकाणी विजयस्तंभाला अभिवादन करायला येत आहेत. ही दृश्य आपण बघतोय, एकीकडे फुलांची सुंदर सजावट विजयस्तंभाला केलेली आपण बघतोय आणि दुसरीकडे ड्रोन दृश्य आहेत. किती मोठा जनसमुदाय, किती संख्येनं भीम अनुयायी इथं अभिवादनाला आलेत याची दृश्य आपण ड्रोन दृश्य सध्या बघतोय. आज दोनशे सातवा शौर्य दिन आहे आणि त्यानिमित्तानं विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी हे सगळे अनुयायी इथं दाखल झालेत आणि त्याची ही ड्रोन दृश्य आपण बघतोय. अगदी या रस्त्यावर लांबवर नजर जाईल तिथपर्यंत हे सगळे भीम अनुयायी आपल्याला पाहायला मिळतात आणि ही गर्दी लक्षात घेऊन सरकारकडून तसं नियोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे.